हाल जाग झालात ह्याच्यामधनं पटकन जर जागं झाला तर अ, थोडंसं त्रास होऊ शकतो.
मला थोडंसं असं वाचनात आलं होतं की जर सायकोलॉजिकल डिस्टर्बन्स असेल, की सध्या लोकांना खूप प्रॉब्लेम येतात डिप्रेशन आणि नर्व्हसनेस, तर असे प्रॉब्लेम जास्त होतात योगनिद्रेने.
हां. हां.
आणि मानसिक जर बिघाड असेल असंतुलनाचा आणि अशा लोकांनी योगनिद्रा घेतल्या तर त्यांचा तो प्रॉब्लेमही वाढतो.
हां. हां.
आणि भीती पण, भीती भीती ज्या असतात ना, भीती त्या वाढतात.
अगदी मानसिक विकारामध्ये देताना. हो. हो, बरोबर आहे.
असं काही आहे का म्हणजे?
मानसिक विकारामध्ये अंडर सुपरव्हिजनच दिली पाहिजे. म्हणजे कसं आहे की नुसती लावून एकट्याला सोडून उपयोग नाही. तिथं कोणीतरी ऑब्झर्व्हर लागतो. म्हणजे ज्यावेळेस रुग्णांना देतात ना, तर त्यावेळेला तिथे डॉक्टर किंवा असं कोणी योग शिक्षक असणं गरजेचं असतं, की त्याला जर एखाद्या वेळेस त्रास होऊ शकतो. हे सर्वसामान्य नॉर्मल लोकांसाठी आत्ताच आपलं हे झालं.
आणि आपल्याला हां.
पण ज्यावेळेस अतिशय गंभीर रुग्ण असतात किंवा मानसिक रुग्ण असतात, तर अशा वेळेला डॉक्टर किंवा योग शिक्षक कोणीतरी.
नाही, डिप्रेशन पण जास्त होतं असं वाचण्यात आलं होतं. डिप्रेशन कारण कसं आपण एकदम शांत झालं की आयसोलेशन, एकाकी कसं आपल्याला असं वाटतं.
हां. हो, हां.
डिप्रेशनच्या लोकांना ह्याच्यामुळे डिप्रेशन वाढतं असं माझ्या वाचनात आलं.
हां.
तर ते काय
नाही, नाही. आम्हाला तर तसं काही शिकवलं गेलं नाहीये.
नाही का?
तसे नाही, फक्त जर अचानक तुम्ही ज- म्हणजे अशी धाडकन जागं झाला ह्याच्यातनं, तर थोडंसं अपाय होऊ शकतो. पण मानसिक रुग्णांना मात्र या कुठल्याही योगातल्या प्रक्रिया तशा वर्ज्यच आहेत. म्हणजे घेतानाच आम्हाला सांगतात की गंभीर मानसिक रुग्ण वगैरे असे नाहीयेत तुम्ही.
हां.
तर त्यांना पण जेव्हा डॉक्टर देतात, तर त्या त्यांच्या सुपरव्हिजन खालीच त्यांना दिलं जातं.
हं. हं. आणि ध्यानाची तयारी आहे का योगनिद्रा म्हणजे?
हो, आहेच ना. सांगितलंच आहे ना त्यांनी, की तुर्यावस्था तुर्यावस्था ही जी हां?
मग फरक काय आहे? ध्यान ध्यान आणि योगनिद्रेमध्ये काय फरक आहे मग?
योग निद्रात हे चालू असतं ना संकल्प, हे सैल करा, ते सैल करा, असं ध्यानामध्ये आपण सांगत नाही.
पण आता अलीकडे ध्यान ध्यानामध्ये सुद्धा आपण अ, ते घेतोच. म्हणजे अलीकडे ऍक्च्युअली ध्यान म्हणजे मिक्स झालेलं आहे की अफर्मेशन्स म्हणा, माइंड फुलनेस म्हणा, त्यामुळे ते ओरिजिनल ध्यान हे योगनिद्रेत तो फरक राहिलाय.
हां. हो, हो. हां.
पण सध्या काय झालंय?
हे प्रत्येक गोष्टीला मंगल मॅडम, प्रत्येक गोष्टीला त्याचं वेगळं स्थान आहे.
हम्म.
कुठलंही आपण म्हणतो pranayama, ध्यान, योग निद्रा किंवा शवासन सांगितलंच ना आता, त्यासाठी शवासन आहे, समोर हे सगळ्याला वेगवेगळी आयडेंटिटी आहे आणि त्याला त्याचं वेगळंच असं महत्व आहे.
हम्म.
योग निद्रा ही केव्हा केली जाते की खूप श्रम झाल्यावरती. आणि योग निद्रेमधले हा एक महत्वाचा फायदा सांगायचा मी राहिले, की ही तुम्हाला अर्ध्या तासाची योग निद्रा दिवसभरातली तीन ते चार मिनिमम दोन तास तरी विश्रांती घेतल्यावर, झोप घेतल्यावर जेवढी तुम्हाला विश्रांती मिळते तेवढी विश्रांती या योगनिद्रेतनं मिळते. आणि हे स्वतः आम्ही अनुभवलेलं आहे. ज्या वेळेला आम्ही निवासी वर्गाला जातो आश्रमात वगैरे, तर तिथं असा वेळ नसतो अजिबात की दुपारी आपण अर्धा तास पडू किंवा एक तास पडू.
हम्म.
एक सेशन झालं की दुसरा एक तास देतात जेवणानंतर आपल्याला ते विश्रांतीसाठी, पण तरीही वेगळी वेगळी आपल्याला कामं पूर्ण करायची असतात. तर अशा वेळेला ज्या वेळेला आमचं कर्मयोग असतो, विशेष म्हणजे आश्रमामध्ये बरं का, की तुझं तुम्हाला सकाळी एक तास संध्याकाळी एक तास कामं करायची असतात. सकाळचा एक तास म्हणजे स्वच्छता, आपापली रूम स्वच्छ ठेवणं, परिसर स्वच्छ ठेवणं किंवा किचन मधली मदत, तर असं हे सर्वांना वाटून दिलेलं असतं, ते करायचं. त्यानंतर सकाळचा योगाभ्यास असतो दोन तासाचा, सहा ते आठ. नंतर एक तास कर्मयोगाला दिलेला असतो आणि मग त्यानंतर तुम्ही सर्व आवरून यायचं. सकाळी जर लवकर सहाच्या आत आंघोळ झाली नसेल तर तेवढ्याच वेळात करायची. आणि मग ज्या वेळेला तुम्हाला लेक्चर्स वगैरे सुरू करतात ना, त्याच्या आधी ही योगनिद्रा दिली जाते अर्ध्या तासाची. आणि मग ज्यावेळेस लेक्चर ते ग्रहण जे असतं, ज्ञानग्रहण, ती प्रक्रिया चांगली होते. आणि संपूर्ण तुम्ही जेव्हा चारला पाचला उठलेला असू द्या, रात्री अकरा पर्यंत इफिशियंटली काम करू शकता, ते केवळ या अर्ध्या तासाच्या योगनिद्रेमुळे. आम्हाला नेहमी प्रश्न पडायचा, घरी आपण किती थकतो, एवढंसं काम केलं तर दमतो, इथं आपण किती काम करतोय, एवढा अभ्यास करतोय, एवढ्या वह्या कंप्लीट करतोय, दमत का नाहीये, थकत का नाहीये? तेव्हा मग त्याच्या मागचा आम्हाला गूढ रहस्याचा शोध लागला की ही योग निद्रा जी रोज दिली जाते, एकही दिवस तिथं चुकवत नाही. साधकांना रोज योगनिद्रा असते आणि त्यानंतरच अभ्यास सुरू होतो. तर हे
कोणाला काही विचारायचं असेल तर विचारा अजून. प्रश्न काही, अनुभव काही, अनुभव काही सांगायचा आहे कोणाला?
तुम्ही पण अनुभव घेऊन बघा. आज कोणाला काही अनुभव आला?
अनम्यूट करू शकता.
शैला मॅडम, खूप खूप धन्यवाद. आज आणखीन थोडीशी नवीन माहिती मिळाली.
<laughs>
प्रवीणच्या वर्गात हे शिकलच होतं <laughs> योगनिद्रेचं, पंडितच्या सत्रात.
हो, प्रवीणच्या वर्गामध्ये जास्त आहे योगनिद्रेवरचं संशोधन आणि हे सगळं डिटेल्स.
हो, पंडितच्या सत्रात पण झालेले आहे, पण आणखीन त्यातनं आणखीन नवीन माहिती मिळाली आणि खूप छान वाटलं.
हो हो.
दुसऱ्यांकडून ऐकताना आणि स्वतः करताना खूप फरक असतो, त्याची अनुभूती.
हो ना, तेच आम्ही म्हणतो की जो शिक्षक वर्ग घेतो त्याला काही रिलॅक्सेशन मिळत नाही, तो बोलतच असतो, सांगत असतो. आज नीता मॅडम तुम्हालाही म्हणणार होते, तुम्ही आणि मंगल मॅडम दोघींनी घ्यायला हवी होती, म्हणजे खरा अर्थ यातला कळाला असता योग निद्रा.
हो. हो, घेतली मी. <chuckles>
कारण काल मला पहिल्यांदा झोप लागली नीता मॅडम एवढ्या लवकर दहाला. मी कधीच अकरा बारा शिवाय झोपत नाही.
होय ना.
सगळी तयारी करूनच बसले होते omkar म्हणायला आणि इतकी गाढ झोपले ना, खूप मस्त झोप लागली.
<chuckles>
हे दुसरे घेतले की छान कळतं त्यातलं आपल्याला.
हो. हो, फरक पडतो.
बाकी साधकांना काही बोलायचंय का?
खूप.
तुम्हाला काय अनुभूती आली?
यातलं शवासन, श्वसन ध्यान वगैरे नीता मॅडम रोज घेतातच. अंक मोजायला लावतात, शरीर शिथिल करायला लावतात, अवयव ध्यान असतं, बऱ्याचशा प्रक्रिया रोज तुमच्या omkar वर्गामध्ये होतातच. पण आज हे एक अर्ध्या तास नुसतं तुम्ही निद्रा घेतली, कसं वाटलं तुम्हाला?
मॅडम खूप शरीर ना हलकं झाल्यासारखं वाटायला लागलंय.
हो ना?
हो. छान, अगदी फ्रेश वाटतंय.
बघा. हो, कधीही जर अ,
अगदी खरोखरीची विश्रांती मिळाली.
हां.
<laughs>
नाही, असं वाटतंय मॅडम की तीन चार तासांची झोप घेऊन उठलोय की काय असं वाटायला लागलंय.
खरोखरीची विश्रांती मिळाली. <chuckles>
हो, तसंच वाटतं नेहमी, हे लक्षात घ्या.
<chuckles> Thank you.
आणि आता याचा अवलंब करा, हे शिकलात ना, अवलंब करा याचा. योग निद्रा आता रेकॉर्ड केलीच आहे मंगल मॅडमनी, त्या ग्रुपवर टाकतील. आठवड्यातनं एकदा तरी मिनिमम घ्यावी, जर शक्य असेल तर रोज लावा, रोज घ्या. आणि मग जास्त तुम्ही इफिशियन्सीने काम कराल. मुलं असतील मुलांनाही द्या, त्याच्यामध्ये ताण कमी करणारे वगैरे असे संकल्प घालायचे. तुम्ही तोंडी सुद्धा मुलांना देऊ शकता, पण मुलं एवढ्या वेळ झोपू शकत नाहीत अर्धा तास. मुलांना एक पंधरा, दहा ते पंधरा मिनिटांची बास होते योग निद्रा. आणि ना अल्टिमेट रिझल्ट आहेत, तुम्हाला सांगते, ही लहान मुलांना पण सांगतातच आहेत मंगल मॅडम, ध्यानाची सवय लावा, तसंच योग निद्रा पाच ते दहा मिनिटाची तरी तुम्ही द्या योग निद्रा याच्यामध्ये. मी बऱ्याच वेळेला झोप नाही लागली तर एक करते, दहा मिनिटाची एक आहे, अ, हिंदीतून आहे का मराठीतून आहे बघा गुगलवर, मला ह्याच्यावर युट्यूबवर मिळते. आणि मग कधी यांची लावायची निरंजनानंदांची, ती खरंच छान आहे, ती मी एकदा टाकेल, तुम्ही सर्वांनी एकदा ऐका. तर ठीक आहे, आपण झालं असेल चर्चा तर थांबूयात, आज वेळ झालाय तुम्हाला सर्वांना.
चला, धन्यवाद शैलजा मॅडम, सगळ्यांना धन्यवाद.
आणि तुम्हाला सर्वांना धन्यवाद इतक्या वेळ शांतपणे
खूप खूप धन्यवाद. उद्या साडेचारला चक्राध्यान आहे, त्यामुळं <laughs> आता
आहे ऐकल्यामुळे, सर ऐकून घेतल्यामुळे शांतपणे सर्वांना धन्यवाद. आपल्या ग्रुप एनर्जीला धन्यवाद. आणि सं-, मला संधी देणाऱ्या मंगल मॅडम आणि नीता मॅडम दोघींनाही धन्यवाद. त्यांच्या सेशनमध्ये आम्ही मधी मधी काही हे करतोय, पण
नीता मॅडम थोडस माफ करा, तुम्हाला पर्सनल काही कळवलंच नाही. काय झालं, उद्या ठेवली होती, पण मॅडम मला अचानक म्हटल्या की आजच घ्या, काय काल म्हटले उद्याच घेते मी, असं झालं.
हां, हां.
आणि
हां,
नाही ते काय
सगळं
हां, हां.
झालं, उद्या नातवाचा आमचा वाढदिवस आहे.
सगळं करता करता तुम्हाला पर्सनल मेसेजच पाठवायचा राहिला.
नाही, नाही. ठीक आहे. मी काय झालं होतं ते दिवसभर चालू असते ना ड्रॉप टाकणे आणि हे ते आणि बाहेरचं काय त्यात नीट वाच.
हम्म. नाही, ते मेसेज सगळ्यांनी म्हणजे बघू शकत नाही आपण गडबडीत, पण अ, ते मला पण पर्सनल मी नेहमी
हं.
हो, उद्या
टाकत असते तुम्हाला, पण आज झालंच नाही मला.
उद्या होती, उद्या आमच्या
नाही, नाही. ठीक आहे, ठीक आहे.
<laughs>
नातवाचा वाढदिवस आहे, म्हणून म्हटलं की उद्या नको, एखाद्या वेळेस जर बाहेर जाणं झालं तर मग, म्हणून आजच घेऊन टाका मग मॅडम.